Gadchiroli जिल्ह्यात नगर परिषद निवडणुकीची तयारी जी आहे तर ते उमेदवार करीत आहेत. दृश्यामध्ये बघू शकतो आपण, राष्ट्रवादी अजित पवार गट व शिवसेना शिंदे गट यांची युती इथे आहे आणि गडचिरोली जिल्ह्यात 13 प्रभागांमध्ये उमेदवार जे आहेत ते रिंगणात आहेत आणि गडचिरोली नगर परिषदेत राष्ट्रवादी अजित पवार गट विरुद्ध भाजप विरुद्ध Congress अशी लढत पाहायला मिळत आहे आणि सध्या जे आहेत प्रचार जोरावर आहे. प्रचारासाठी निवडणूक आयोगाने शेवटचे 5 दिवस दिले तरी वेळ कमी असल्यामुळे आतापासूनच प्रचाराला जे आहे ते अनेक उमेदवार लागलेले आहेत. आपल्यासोबत राष्ट्रवादीचे उमेदवार आणि राष्ट्रवादीचे युवक जिल्हाध्यक्ष आहेत लीलाधर भाऊ भरटकर. भाऊ, तुमच्यावर एक मोठी जबाबदारी आहे आणि नगर परिषदेचे सर्व उमेदवार जे आहेत त्यांच्या नेतृत्व करीत तुम्ही स्वतः उमेदवार आहेत, काय म्हणाल?
या ठिकाणी गडचिरोली नगरपालिकेची ही सार्वत्रिक निवडणूक 2025 या ठिकाणी होत आहे. <clears throat> या निवडणुकीच्या माध्यमातून आम्ही राष्ट्रवादी Congress पक्ष व शिवसेना अशी आमची या ठिकाणी युती झालेली आहे. या युतीच्या करत असताना 13 प्रभागापैकी 3 प्रभागामध्ये हे शिवसेनाचे उमेदवार आम्ही उभे केलेले आहेत आणि उर्वरित जेवढे काही आमचे 21 उमेदवार आहेत हे आमचे राष्ट्रवादी Congress पक्षाकडून उभे आहेत. 10 प्रभागात आमचे राष्ट्रवादी काँग्रेसचे आहेत, त्यासोबत राष्ट्रवादी Congress पार्टीचेच आम्ही नगराध्यक्ष म्हणून अश्विनी रवींद्र नैताम खोब्रागडे यांना उमेदवारी दिली आहे राष्ट्रवादी Congress पक्षाकडून आणि ते याच ठिकाणी रिंगणात आहेत.
आपल्यासोबत राष्ट्रवादी पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत अश्विनी नैताम आणि सध्या जे आहेत ते काट्याची टक्कर वेगळ्या पक्षासोबत तुमची आहे, काय म्हणा?
माझं नाव आहे अश्विनी रवींद्र नैताम खोब्रागडे आणि मी नगराध्यक्षासाठी उभी आहे. आणि गडचिरोली सांस्कृतिक आणि सार्वजनिक समाज म्हणजे हा सगळ्या गोष्टीसाठी सामोर आहे, पण विकास सध्या आता घडवायचा आहे, ते आता विकास घडवण्याची वेळ आलेली आहे. तर हे करण्यासाठी आम्ही राष्ट्रवादी Congress ते आम्ही उभे झालेले आहेत, तरी तुम्ही बहुमताने विजय करून एक फक्त आम्हाला संधी द्या.
प्रचार आहे ते तापलेला आहे आणि सध्या अनेक उमेदवार जे आहेत ते प्रचाराला लागलेले आहेत आणि गडचिरोली जिल्ह्यात गडचिरोली, आरमोरी, देसाईगंज या 3 ठिकाणी नगर परिषद निवडणूक संपन्न होणार आहे. कॅमेरामॅन सोहेल पठाण सोबत मेमडी इरफान, TV9 Gadchiroli.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.